सुभद्राबाई सूर्यवंशी. मार्केटमध्ये भाजीपाला विकते. इथं पाण्याचे पाईप फुटलेला आहे, कोणी येऊन बघायला तयार नाही. तर आम्ही मागा मोलाची भाजीपाला घेतो. आमचा दिवसभर भाजीपाला विकाय नाही. आम्ही पोटाला का खावा? आम्ही धंदा कसं कराव? इकडे कोणी बघायला तयार नाही. तर आ, नगरपालिका कोणी दखल घेणार. रोज दहा रुपये आम्हाला टॅक्स मागा येत्यात. मग आता गोर गोरगरीब कसं जगाव? माल महागाचे आणलेले तर का माल तसेच बसलेले आहेत. एक का भेंडी का नाही, पाव किलो भाजीपाला काय नाही. आमचे न्याय कोणी करणाऱ्या नाहीत. रोडवर बसून खायला बी आम्हाला परेशानी केल्यात.
आता हे जे पाणी, घाण पाणी कुठून कुठे येतंय, हे सगळं मार्केटमध्ये पाणी चालू आहे. हे सगळे गोर गरीब खेड्यापाड्याची जनता येऊन बसून इथं भाजीपाला विकतेत, पोट भरून घेतात. त्यांना भाजीपाल्याला बसायला जागा नाही. हे घाण पाण्याची व्यवस्था नगरपालिकेने काय व्यवस्था केली आहे? आता नगराध्यक्ष नवीन झालेले आहेत, नगर ते सीओ आहेत, त्यांना बी कळायला पाहिजे की सगळे मिळून हे सगळे स्वच्छता करायला पाहिजे. त्या गोर गरीब माऊलीला आणि सगळ्या खेड्यापाड्याच्या लोकांना त्रास होऊ नये याची दक्षता घेणे हे छावा संघटनेच्या वतीने मी तुम्हाला पत्रकार साहेब आमचे जवळचे मित्र, मी त्यांना विनंती करतो की त्यांना सांगा, नाहीतर छावा संघटनेच्या स्टाईलनं आम्ही या गोष्टीचं काय आहे ते निषेध करू आपण. आता जे पाणी, जे घाण पाणी येत आहे त्या ठिकाणी बसून आपले भाजीपाला विकत आहेत, ते पाणी भाजीपाला जात आहे आणि ते पाण्याचा दुष्परिणाम सगळ्या जनतेवर भाजीपाला कारण होत आहे, दुष्परिणाम होत आहे. असं हे दुष्परिणाम होऊ नये याची काळजी तुम्ही घे, घ्यावं, हे आम्ही तुमच्या प्रशासनाला विनंती करतो आम्ही.